पगार न देणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरचं करायचं काय? पगार न देणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरचा, पगार न देणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरचा, या कॉन्ट्रॅक्टरचं करायचं काय? या कॉन्ट्रॅक्टरचं करायचं काय?
गडहिंग्लज पालिकेतील टेंडरवरील कर्मचाऱ्यांचा प्रश्न परत एकदा चिघळला असून महेश सलवादे आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संतोष चिकोडे यांनी कर्मचाऱ्यांच्या समवेत आज नगरपालिकेत धडक मारून प्रशासनाला धारेवर धरली. गेले 2 महिन्यांचा पगार थकल्यामुळे रोजची रोजीरोटी आणि मुलाबाळांचा खर्च कसा चालवायचा या विवंचनेत कर्मचारी आहेत. गेल्या 2 महिन्यांचा पगार थकवल्यामुळे कर्मचाऱ्यांनी संतप्त होत पालिकेत आज ठेकेदाराचा गांधीगिरी पद्धतीने हार घालून सत्कार केला व आपला पगार लवकरात लवकर देण्याची मागणी या ठेकेदाराकडे केली. तर संतोष चिकोडे व महेश सलवादे यांनी कर्मचाऱ्यांचा पगार त्वरित न दिल्यास यापेक्षा उग्र आंदोलन करू असा इशारा पालिका प्रशासनाला यावेळी दिला. जो गडहिंग्लज नगरपालिकेत कर्मचाऱ्यांचा प्रश्न चिघळत होता त्याला आज उग्र रूप प्राप्त झालेला आहे. आज महेश सलवादे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संतोष चिकोडे यांनी परत एकदा नगरपालिकेत धडक देऊन प्रशासनाला धारेवर धरलेला आहे. सलवादे साहेब, काय सांगाल, या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामध्ये 3 महिने झाले कर्मचाऱ्यांचा प्रश्न रेंगाळत आहे.
ज्यावेळी हे आंदोलन आम्ही सर्वांनी हातात त्यावेळी या लोकांना पगार देण्याचं त्यांनी काम केलं. म्हणजे आंदोलन केलं तत्पुरतं पगार द्यायचं आणि परत त्यांचा वेळ मारून न्यायचं, हे कॉन्ट्रॅक्टर दरवेळी करत होता. आम्ही जेव्हा आंदोलन केलं त्यावेळी त्यांना 150 रुपये पगार होता, ते 20 रुपये पगार वाढवला, पण वास्तविक तोही पगार त्यांनी दिलेला नाही आहे. असं करून ह्या कामगारांची पिळवणूक करण्याचं काम ह्या कॉन्ट्रॅक्टरने केलेलं आहे. आणि आज आम्ही ह्या कॉन्ट्रॅक्टर जो आहे संबंधित त्या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही मागच्या आंदोलनावेळी सांगितलं होतं की त्याला आम्ही शाही फासू किंवा काळं फासू, पण ह्यांना काळं फासण्याची काही गरज नाही, कारण की वास्तविक ह्यांच्या नखापासून केसापर्यंत ह्यांचं ह्या लोकांचं रक्त पिळून पिळून हे हात आणि तोंड सगळं काळं झाले. त्यामुळं आम्ही काळं फासायचं सोडून त्यांची आज आरती करायला ठरवलं आणि सत्कार करायचं ठरवलं. सत्कार करण्याचंच कारण एवढं होतं की ह्यांनी फार मोठं काम चांगलं केलं आहे, त्या लोकांचा पगार बुडवलेला आहे, त्या लोकांना वेळोवेळी पगार द्यायचं नाही, त्यांचं PF भरायचं नाही, स्वतःच्या नातेवाईकांच्या नावानं PF भरायचं, हे काम केल्यामुळे या लोकांचा मी सत्कार केला आहे. वास्तविक एवढ्यावर ह्या सत्कारावर जर ते कॉन्ट्रॅक्टर समाधानी झाले असली तर ठीक, अन्यथा येथील काळात पुढील सर्व कॉन्ट्रॅक्टरांचा सत्कार करू आणि योग्य ते ह्यांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
त्याचं एक कारण म्हणजे आज जे आपल्याबरोबर झाडू कामगार आहेत त्यांचा एक प्रश्न आहे की त्यांना 150 रुपयेवर जवळपास 10 वर्ष राबवून घेतलं जातं आणि त्यांच्या नावानं PF जमा केलं जात नाही, त्यांच्या नावानं विमा जमा केला जात नाही, त्यांना कोणत्याही प्रकारचं जे सुरक्षा किट आहे ते दिलं जात नाही आणि एकच कॉन्ट्रॅक्टरला जवळपास 10 वर्ष हे कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं आणि नगरपालिका यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. आता जवळपास आम्ही 3 महिने झालं यांच्यासाठी इथं नगरपालिकेत वारंवार येत आहे आणि लढा देत आहेत की यांना पगार वाढवावा आणि यांचा पगार वेळेवर द्यावा आणि यांचं PF आणि विमा वगैरे आहे ते व्यवस्थित जमा करावं.
पण पगार तुटपुंजा काहीतरी वाढवला आणि तोही आज पगार वेळेवर दिला जात नाही. जवळपास 2 महिन्याचा पगार यांचा पेंडिंग आहे आणि यांचं PF भरलं जात नाही, हे आमच्या लक्षात आलं आहे. पण नगरपालिका प्रशासन यांना पाठीशी का घालतं हे आम्हाला समजत नाही. आम्ही वारंवार आंदोलन करून देखील जर प्रशासनाचे डोळे उघडत नसतील तर मग शेवटी आम्हाला कायदा आणि सुव्यवस्था हातात घ्यावा लागणार.
तर आता ह्या संतप्त प्रतिक्रिया होत्या महेश सलवादे आणि संतोष चिकोडे यांच्या. आता माझ्या हातात जी आपण निवेदनची जी कॉपी बघत आहात ही प्रत आता मुख्याधिकारी गडहिंग्लज नगरपालिका आणि प्रांताधिकारी गडहिंग्लज यांना दिलेले आहे. या आंदोलनकर्त्यांनी या निवेदन कॉपीत असं म्हटलेलं आहे की गेली 10 वर्षे आम्ही 150 रुपये ह्या तुटपुंजा पगारावरती राबवत आहोत. 150 रुपये हा तुटपुंजा पगार जो आहे हा रोजच्या जीवनात कुणाला परवडतो आणि कसा परवडतो हा संशोधनाचा भाग जर सोडला तर या तुटपुंजा पगारावरती या राबणाऱ्या सामान्य कर्मचाऱ्यांच्यावर हे गलेलट्ट पगार घेणाऱ्या प्रशासनाचे अधिकारी लक्ष देणार काय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हे स्वतः गलेलट्ट पगार घेणार हे जे प्रशासन आहे हा कामगारांचा प्रश्न का रेंगाळत ठेवतोय? गेले 3 महिने झाले हे कर्मचारी नगरपालिकेसमोर टाहो फोडत आहेत, आक्रोश करत आहेत. त्यांच्यासमोर जीवन जगण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा प्रश्न सुटणे महत्त्वाचा आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.